हृदयाशी संबंधित आजारामुळे वाढणारा मृत्यूदर कमी करून लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी जागतिक हृदय दिन जगभरात साजरा केला जातो. त्याकरिता जनतेमध्ये व्यापक जनजागृती करून हृदयाशी संबंधित विकार व प्रतिबंधात्मक उपायाचे महत्त्व सांगितले जाते. त्या अनुषंगाने ग्रामीण रुग्णालय बाभुळगाव येथे जागतिक हृदय दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्ष वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रमा बाजोरिया यांनी हृदयविकार हे जगामध्ये मृत्यूचे प्रमुख कारण असून आपले हृदय निरोगी ठेवण्यासाठी संतुलित आहार, नियमित व्यायाम, व्यसनाचा त्याग, संतुलित वजन, मधुमेह, मानसिक साथ, सकारात्मक विचारशैली इत्यादी बाबींचे महत्त्व वर्णन केले. तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लीना मुसळे यांनी हृदयाशी संबंधित आजारांची लक्षणे जसे की छातीत दुखणे, अतिप्रमाणात घाम येणे, श्वास घ्यायला त्रास होणे, अनुवंशिकता इत्यादीबद्दल माहिती दिली. तसेच प्रतिबंधात्मक उपाय, तपासण्या व उपचाराबद्दल माहिती दिली. यावेळी रुग्ण व त्याचे नातलग, सहकारी, स्थानिक नागरिक तसेच रुग्णालयीन सर्व वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती सुहास पुडके यांनी केले. कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता मनीषा दुधाडे व रुग्णालयीन कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.